नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय जे शिपाई या पदाच्या जागा निघालेल्या आहेत त्याबद्दल या ठिकाणी आपण थोडक्यात माहिती पाहूया आणि सोबतच ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्या व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही आपल्यावर नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओ आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. मित्रांनो, हे बॉम्बे हायकोर्ट रिक्रुटमेंट यांचे पोर्टल आहे. याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून जाऊन तुम्ही क्लिक केला डायरेक्ट तुम्ही या साईडवर येऊ शकता. त्यानंतर या ठिकाणी ही PDF दिलेली आहे. हे PDF आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तिथून जाऊन तुम्ही क्लिक केल्यावर डायरेक्ट तुम्ही या टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर तुम्हाला ह्या सर्व गोष्टी या ठिकाणी उपलब्ध होतील. मित्रांनो, या ठिकाणी आपण ऑनलाईन फॉर्म भरण्यापूर्वी थोडक्यात जागेसंबंधी या ठिकाणी तपशील पाहणार आहोत. तुम्ही या ठिकाणी पाहताय की हेडिंग दिलं आहे मुंबई उच्च न्यायालय न्यायालय nagapur khandpit Nagpur अशा प्रकारे हेडिंग दिलं असून या ठिकाणी पाहताय की तुम्ही PDFमध्ये थोडक्यात आपण माहिती पाहूया. या ठिकाणी पाहता की मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठकरिता आस्थापनेत शिपाई या पदाकरिता सध्या स्थितीत असणारी 24 पदे आणि पुढील 2 वर्षात रिक्त होणारी 12 पदे असे एकूण 36 पदांकरिता उमेदवारांची निवड यादी आणि 9 उमेदवारांची प्रतीक्षा यादी तयार करायची आहे. यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी एकूण जागा काढल्या 36 जागा काढल्या असून या ठिकाणी या वर्षामध्ये 24 पदे आहेत. त्याचप्रमाणे 2 वर्षाकरता 12 पदे असे एकूण या ठिकाणी 36 जागेसाठी याड काढलेली आहे. म्हणजे मित्रांनो, थोडक्यात सांगायचं म्हटलं म्हणजे की एकूण जागा 36 जागा असून यामध्ये 24 हे यावर्षी भरल्या जातील आणि उर्वरित 12 जागा ह्या पुढील वर्षाकरिता यांनी काढलेल्या आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी जागेचा तपशील आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहता की तुम्ही यांना पे स्केल आहे 16,600 ते 52,400 मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पे स्केल दिलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी PDF download करून पद्धतशीरपणे या ठिकाणी पाहूनच अप्लाय करायचं आहे, कारण की आपल्याला समोर अजून ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. त्यासाठी व्हिडिओ लंबा होणार आहे. त्यासाठी तुम्हाला PDF download करून पद्धतशीरपणे वाचून तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी एक महत्त्वाचं म्हणजे ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 4/3/2025 असून तुम्ही 5 वाजेपर्यंत या ठिकाणी अप्लाय करू शकता. दिवसाचे 5 वाजेपर्यंत, रात्री 12 वाजेपर्यंत नाही आहे. म्हणजे 18/2ला सुरुवात झालेली असून 4/3 ही शेवटची तारीख आहे.
म्हणजे 4 तारखेच्या आतमध्ये तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर अशाच प्रकारची गव्हर्नमेंट जॉब अपडेट, त्याचप्रमाणे सोबतच ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे या ठिकाणी उपलब्ध असते. जर का तुम्ही यामध्ये इंटरेस्ट असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी एक महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन 50 रुपये सर्वच कास्टसाठी चलन फाळायची आहे, एनी कास्ट. त्याचप्रमाणे ज्या ह्या जागा असतील ह्या जागासुद्धा ऑल ओपनमध्ये भरणार आहेत. म्हणजे या ठिकाणी कुठल्याही कास्टमध्ये जागा नसून पूर्ण ओपनमध्ये या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. म्हणजे फॉर्म भरताना कास्ट वगैरे तुम्हाला निवडायची आहे, परंतु कास्टवाईज जागा नाही आहेत. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईनच 50 रुपये या ठिकाणी तुम्हाला चलन फाळायचे आहे. अशा प्रकारे मित्रांनो, हे PDF असून आता आपण ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे या ठिकाणी पाहूया. मित्रांनो, हे रिक्रुटमेंट पोर्टल आहे, याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याआधी तुम्हाला या साईडवर यायचं आहे ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी. आता या ठिकाणी बरेच ऑप्शन दिलेले आहेत. या ठिकाणी पाहता की तुम्ही एक होमचं ऑप्शन आहे, त्यानंतर रजिस्ट्रेशनचं ऑप्शन आहे, त्यानंतर फाइंड your registration number, त्यानंतर प्रिंट ॲप्लिकेशन. अशा प्रकारे या ठिकाणी बरेच ऑप्शन दिलेले असून या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यावर अशा प्रकारे या ठिकाणी रजिस्ट्रेशनचं पेज या ठिकाणी ओपन होते. मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म भरणे एकदम साधा आणि सोपा आहे. मी तुम्हाला महत्त्वाचे आणि शॉर्टकट मुद्दे सांगणार आहो. त्या व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून कुठलाही मुद्दा तुमच्या नजरेखालून मिस व्हायला नको. तर या ठिकाणी तुम्ही पाहताय की ऑनलाईन फॉर्म भरताना तुम्हाला सर्वप्रथम या ठिकाणी ॲडव्हर्टाइजमेंट नंबर दिसेल, त्यानंतर पोस्ट ॲटोमॅटिकच राहणार आहे पिऊन. त्यानंतर तुम्हाला नाव टाकायचं आहे, जे तुमच्या 10वीच्या मार्कशीटनुसार ना स्पेलिंग असेल ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट केल्यावर श्री, श्रीमती आणि MS या तीनपैकी जे तुम्ही सोयीनुसार बसता त्या ठिकाणी तुम्हाला ते निवडायचं आहे. त्यानंतर इकडे फर्स्ट नेम, त्यानंतर मिडल नेम, लास्ट नेम अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला टाईप केल्यावर त्यानंतर खाली तुम्हाला ॲड्रेस टाकायचा आहे, जो आपला गावचा राहावाचा जो ॲड्रेस असेल तो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी ॲड्रेस तुम्हाला फिलअप केल्यावर त्यानंतर इकडे तुम्हाला जो तुमचा जिल्हा असेल तो जिल्हा या ठिकाणी तुम्हाला चूज करायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला जिल्हा निवडल्यावर तुम्हाला या ठिकाणी पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड टाकल्यावर या ठिकाणी आधार कार्ड नंबर तुम्हाला टाकायचा आहे, मॅन्डेटरी नाही आहे परंतु टाकून द्यायचं. त्यानंतर इकडे ईमेल ID टाकायचा आहे. ईमेल ID तुम्हाला टाईप केला, मोबाईल नंबर, त्यानंतर इकडे जेंडर तुम्हाला सिलेक्ट करायचं, मेल फिमेल जे असेल ते. त्यानंतर इकडे तुम्हाला कॅटेगरीमध्ये तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट केल्यावर हिंदू, मुस्लिम, शीख जे असेल ते या ठिकाणी तुम्हाला चूज करायचे आहे. त्यानंतर इकडे कास्टमध्ये तुम्हाला हिंदू, मुस्लिम जे असेल, बुद्धिस्ट या ठिकाणी तुम्ही निवडल्यावर सब कॅटेगरीमध्ये तुम्हाला SC, ST जे असेल ते, OBC तुम्हाला या ठिकाणी चूज करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला कास्ट निवड तुम्हाला समोरल्या बॉक्समध्ये जे तुम्ही SCमध्ये असाल, मांग, महार, चमार ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे.
फॉर एक्झाम्पल मी या ठिकाणी टाकलेलं आहे की बुद्धिस्ट, त्यानंतर इकडे शेड्यूल कास्ट आणि इकडे टाकलेला आहे महार. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला कास्टचा कॉलम भरायचा आहे. जर का तुम्ही OBCमध्ये असाल तर या ठिकाणी माळी, कुणबी, तेली जे असेल ते तुम्हाला चूज करा. त्यानंतर इकडे खाली तुम्हाला डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. डेट ऑफ बर्थ टाकायला तुम्हाला प्लेस ऑफ बर्थमध्ये तुमचा जन्म कुठे झाला ते या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचं आहे. त्यानंतर इकडे तुम्हाला मॅरिड अनमॅरिडचं ऑप्शन आहे. जर का तुम्ही मॅरिड असाल तर या ठिकाणी तुम्हाला मॅरिड करायचं आहे, नसेल तर तुम्हाला अनमॅरिड हे ऑप्शनच टिक करून ठेवायचं आहे. तर या ठिकाणी आता एक महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला क्वालिफिकेशन डिटेलमध्ये या ठिकाणी एज्युकेशनमध्ये तुम्हाला सिलेक्ट केल्यावर या ठिकाणी 7वी, 8वी, 9वी, 10वी, त्यानंतर 12वी, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा याच्या ठिकाणी सर्वच ऑप्शन आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला मॅन्डेटरीमध्ये तुम्हाला 7वीची मार्कशीट टाकणे आवश्यक आहे. जर का तुमच्याकडे 7वीची मार्कशीट नसेल तुम्ही 10वीच्या बेससुद्धा या ठिकाणी फॉर्म भरू शकता, परंतु या ठिकाणी एक शॉर्टलिस्ट लागणार आहे. त्यानंतर शॉर्टलिस्टनंतर या ठिकाणी तुमचं नाव वगैरे टाकणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला म्हणजे त्यासाठी तुम्ही पद्धतशीरपणे फॉर्म भरणे आवश्यक आहे. जर का तुमच्याकडे 7वी, 8वी, 9वीचे मार्कशीट असेल तर या ठिकाणी तुम्हाला ते प्रत्येक एक एक या ठिकाणी ॲड करून घ्यायचं आहे. परंतु जर का कोणाकडे 7वी, 8वी, 9वीची मार्कशीट नसेल तर तुम्ही 10वीवर सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. परंतु शॉर्टलिस्टमध्ये काही प्रॉब्लेम येणार आहे, त्यामुळे तुम्ही 7वी, 8वी, 9वी हे माहिती भरणे आवश्यक आहे. तर या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इकडे स्ट्रीममध्ये ऑटोमॅटिकली 7वीच हे राहणार आहे. त्यानंतर या ठिकाणी दिलेलं आहे की अदर स्ट्रीम, अदरमध्ये जर का तुम्ही काही निवडलं असेल इकडे क्वालिफिकेशनमध्ये तर या ठिकाणी अदर म्हणजे तुम्ही अदर जे निवडलं ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे अदरमध्ये. म्हणजे अदरमध्ये काही तुम्ही ITI वगैरे केलं असेल ते ऑप्शन या ठिकाणी स्ट्रीम म्हणून दिलेलं आहे. त्यानंतर इकडे आपले स्कूल किंवा बोर्ड नेम या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे, बोर्डाचे नाव किंवा शाळेचे नाव. त्यानंतर इकडे जे पासिंग वर्ष या ठिकाणी तुम्ही क्लिक केल्यावर जे तुमचं पासिंग वर्ष असेल ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी अजून एक महत्त्वाचं म्हणजे आउट ऑफ मार्क, सर्वप्रथम तुम्हाला किती मार्क मिळाले 7वीमध्ये ते टाकायचे आहेत. त्यानंतर कितीपैकी अशा प्रकारे या ठिकाणी दोन्ही मार्क टाकले तर या ठिकाणी पर्सेंटेज ऑटोमॅटिकली येणार आहे. त्यानंतर तुम्हाला इकडे क्लास सिलेक्ट करायचा आहे, फर्स्ट क्लास, सेकंड क्लास आणि पास क्लास जे असेल ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आता या ठिकाणी मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला 7वी, 8वी, 9वी, 10वी, 12वी आणि ग्रॅज्युएशन जे असेल ते तुम्हाला वन बाय वन या ठिकाणी ॲड करायचं आहे. आता या ठिकाणी एक महत्त्वाचं म्हणजे महत्त्वाचं आणि इम्पॉर्टंट, तुम्ही तुम्हाला ग्रॅज्युएशनची माहिती भरसाल, या ठिकाणी ग्रॅज्युएशन माहिती भरल्यावर तुम्हाला फक्त या ठिकाणी ग्रॅज्युएशनच्या माहितीमध्ये फक्त आखरीचे फायनल इयरचे मार्क तुम्हाला ॲड करायचे आहेत. फक्त आखरी वर्षाचे या मार्क्स तुम्हाला या ठिकाणी ॲड करायचे आहेत, बाकीचे या ठिकाणी ॲड करायचं नाही. बाकीचे म्हणजे या ठिकाणी जे आपलं पूर्ण ॲग्रिगेट असते ते या ठिकाणी तुम्हाला ॲड करायचं नाही. फक्त जे फायनल वर्षाचे मार्कशीट असतात तेच या ठिकाणी तुम्हाला मार्किंग टाकायचे आहे, कितीपैकी किती मार्क मिळाले. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला एक एक क्वालिफिकेशन ॲड करून घ्यायचं आहे.
त्यानंतर एक तुम्हाला अजून डोमिसाईल या ठिकाणी येस ठेवणार आहे. त्यानंतर तुम्हाला या लँग्वेज नोमध्ये मराठी, हिंदी, इंग्लिश या तिन्ही बॉक्सला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी गव्हर्नमेंट डिपार्टमेंट म्हणजे those candidate work, म्हणजे तुम्ही का गव्हर्नमेंट जॉबमध्ये असाल तर या ठिकाणी तुम्हाला येस नो करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी अजून एक आहे एम्प्लॉयमेंट एक्सचेंज. जर का तुम्ही एम्प्लॉयमेंट कसे काढले असेल तर या ठिकाणी तुम्हाला येस करून एम्प्लॉयमेंट नंबर, तारीख वगैरे सर्व या ठिकाणी टाकायचे आहे. मित्रांनो, एम्प्लॉयमेंट कार्ड कसे काढावे याचा व्हिडिओ आपल्या चॅनल उपलब्ध आहे. तिथून जाऊन तुम्ही तो वॉच करू शकता किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे एम्प्लॉयमेंट कार्ड कसे काढावे. अशा प्रकारे या ठिकाणी येस नो येस ऑप्शन आहे. क्रिमिनल रेकॉर्ड म्हणजे जे असेल ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे, नसेल तर तुम्हाला नो हे ऑप्शनच ठेवायचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला दोन व्यक्तीचे नावे टाकायचे आहेत, एक आहे पोलीस पाटील आणि सरपंच. या ठिकाणी म्हणजे जे तुम्हाला तुमचं लिस्टमध्ये नाव आल्यावर किंवा लिस्टमध्ये नाव आल्यावर तुम्हाला ओळखतात म्हणून असे गावातीलच नाव फक्त या तुम्हाला टाकायचे आहेत. फॉर एक्झाम्पल पोलीस पाटील आणि सरपंच याच्याकडे सही शिक्का असते, त्या आपल्या चरित्र प्रमाणपत्र त्यांना दिले पाहिजे. अशा प्रकारे या ठिकाणी दोन व्यक्तीचे नावे तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहेत, पोलीस पाटील किंवा सरपंच. जर का तुम्ही शहरामध्ये राहत असाल तर नगरसेवक, शिक्षक, डॉक्टर इत्यादी तुम्ही टाकू शकता. त्यानंतर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला दोन व्यक्तीचे नाव टाकल्यावर या ठिकाणी तुम्हाला चलन फाडायचे 50 रुपये. या ठिकाणी तुम्ही पाहताय की हे SBI कलेक्टची वेबसाईट आहे. या साईटवर तुम्हाला 50 रुपये चलन फाडून घ्यायचे आहे. चलन फाडल्यावर तुम्हाला या ठिकाणी तो रेफरन्स नंबर जो मिळेल तो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे रेफरन्स नंबर. त्यानंतर तुम्ही चलन कधी फाडली ते तुम्हाला तारीख या ठिकाणी तुम्हाला चूज करायची आहे. जे तुम्ही तारीख फॉर्म भरताना निवडसाल ते या ठिकाणी तुम्हाला तारीख वगैरे टाकून घ्यायची अशा प्रकारे. त्यानंतर एक तुम्हाला फोटो आणि सही अपलोड करायची आहे. फोटो हा 50 KBच्या आतमध्ये, सही हे 20 KBच्या आतमध्ये तुम्हाला अपलोड करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कॅप्चर टाकून I agree या ऑप्शनला क्लिक करून, म्हणजे I agree ऑप्शनला क्लिक केल्यावर तुम्हाला फॉर्म पूर्णपणे कंप्लीट होणार आहे आणि तुमच्यासमोर एक ॲप्लिकेशन नंबर येणार आहे, तो तुम्हाला या ठिकाणी जनरेट करून घ्यायचा आहे. ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला कॉपी करून या ठिकाणी प्रिंट काढायचे एक ऑप्शन दिलेला आहे. या ठिकाणी पाहता की तुम्ही प्रिंट ॲप्लिकेशन या ठिकाणी क्लिक करून जो तुम्ही नंबर कॉपी केला या ठिकाणी तुम्हाला पेस्ट करायचा आहे ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन IDमध्ये. त्यानंतर तुमची या ठिकाणी जन्मतारीख टाकायची आहे. या ठिकाणी डेट ऑफ बर्थ टाकल्यावर तुम्हाला या ठिकाणी कॅप्चर टाकून जनरेट PDF generate या ऑप्शनला क्लिक केल्यावर या ठिकाणी तुमची PDF download होणार आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण A to Z माहिती पाहिलेली असून जर का व्हिडिओमध्ये काही समजलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला 24 तासाच्या आतमध्ये अवश्य देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सगळं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.